मित्रांनो, K-G bailpremi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अंगापूर मैदानात. अंगापूर मैदानात कोणकोणती बैल गट पास झालेले आहेत, सेमीसाठी पात्र ठरले आहेत, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, झरेकरांचा पाखऱ्या आज आठव्यामध्ये गट पास झालेला आहे. भाई नमस्कार.
नमस्कार.
आज पुन्हा संग नियोजन केलेलं?
निंबाळकर सरांचा सर्जा.
सर्जाबरोबर पळाला आज.
हो.
आज ही गाडी पहिल्यांदाच होती का?
नाही, पहिल्यांदाच पळाली गाडी.
पहिल्यांदाच पळाली.
हो.
स्पीड लागली का गाडीला?
हो, गाडी चांगली स्पीड लागली.
आज हाय म्हणजे चांगली गाडी आहे.
हो.
आज सगळ्यांचं टाप पैर आहेत
हो, सगळे टॉप टॉपमध्ये येतील ना.
हाय का ना?
कसं आहे, सगळी टॉप स्क्वेअर करून येतील.
हा, आणि मैदान मी लय दिवसात नाही ओपनच आज पडले.
हा, मैदान बी चांगलं आहे.
पाखऱ्याचं आता बरंच फायनल झालं हाय का ना?
होय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, करंजपूरकरांचा बाजी, ज्या बैलानं अख्खा महाराष्ट्र हादरवून सोडलेलं, पब्लिकचा ताड मानलं जातं या बैलाला. सातव्यात गटपास झालेला आहे बाजी. आज लय दिवसातून बैल बाहेर काढला, आज गटपास झालाय.
हा. हो, गटपास झालाय.
आज कुणाबरोबर पायरा केलेला?
अं, अविनाश अण्णांचा पेढा सातारोडच्या.
हा, होय.
हो.
कुणी केलेलं नियोजन?
नियोजन अं, प्रशांत भाई यांनी.
होय. आता किती वय झालं हो बाजीचं?
बाकीच तसं सात आठ वर्ष झाली.
आठ वर्ष झाली ना?
हो, आठ वर्ष झाली.
बैल आता पहिल्या स्पीड लावतोय का?
लावतोय, लावायला लागलाय चांगला स्पीड लागला.
लावायला लागला. चाल,
आजारातनं बरा झालाय बैल आत्ता म्हणजे.
हा,
आता होईल हळूहळू थोडं.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या गटपास झालाय. आज दहाव्यामध्ये पळालाय हरण्या. आज हरण्या कोणासोबत पळाला?
अं, दबेवाडीचा सोन्या.
डबेवाडीचा सोन्या.
हा, आमच्या इथं पुण्यातला.
होय.
हा.
त्या दिवशी फायनल राहिला बैला.
हा, त्या दिवशी राहिला.
लय भारी गाडी पाहिली त्या दिवशी, है का ना?
हा, चांगली गाडी पळाली.
आणि समालोचकांनी पुकारलं बी परत एकदा मैदान गाजवण्यासाठी, मालकाचं नाव करण्यासाठी.
सज्ज. हा, अं, ह्याच्यात पळालो आम्ही अं, किती तीन नंबर सेमीत ह्याच्या अं, कुठलं कातर काठावचं मैदान होतं.
हा, हम्म. आता पहिल्यागत परत स्पीड लागले त्याला.
हा, आता काय आलं, उगाळला होता बैल, पत्र्या मारून आणले आम्ही.
हा, हम्म हम्म इस्लामपूर.
आपले समीरबाई आहेत ना कुठले, हा, त्यांच्याकडे तिकडून पत्र्या जसे मारले त्यांनी, बैल पाडले पाडले, आम्हाला सांगितलं बैल उगाळलाय. पत्र्या मारल्यानंतर आता परत पहिल्यासारखं स्पीड लावतोय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सातारकर समर्थ मंदिर यांचा थैमान गटपास झालाय. थैमान आज कुणा संग पळाला?
वाघिरीतला मोन्या होता.
वाघरीकरांचा मोन्या.
मोन्या त्याच्यावर पळाली गाडी.
होय. आज कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
चांगली पळाली ना? सेमीसाठी पात्र ठरली. त्याचं फायनल किती झालं?
फायनल अकरा फायनल झाले बैलाचे.
अकरा झाली ती. बैल साय जाते असेल हा?
हो साहेब.
मोठा बैल आहे एकदम आडव्या हाडाचा.
हे जरा मध्ये आजारी होता, नाही तर मध्ये आदतला चांगलं चांगलं पळाला.
हा, होय. चालतंय, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गिरवीकरांचा भोंडा गटपास झालाय आज पहिल्यामध्येच.
नमस्कार.
नमस्कार.
आज गटपास झालाय है का ना?
झालं.
बैल ग जाईल तिथं अजून गटपास करतो का हो?
करतो की नाही, दुसरंच मैदान आहे विश्रांतीनंतर. त्या दिवशी पेडगाव आणि आज
हा, त्या दिवशी काय झालं?
त्या दिवशी शिमेला मार खाल्ला थोडा टाका टाके दोन नंबरला गाडी.
दोन नंबरला उतरले म्हणजे बैल पहिल्या गत परत स्पीड लावायला लागला आहे ना?
दुसऱ्या शिमेत होती. नाही लागला रुटीनला आता, नाही काय. आता बी चांगला पळाला.
आपला अं, गुंडा कुठल्या खांदी पोहतो?
दोन्ही खांदे.
बाहेर न का आत ना?
आत दोन्ही खांदे आत.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय सातव्यामध्ये. कुठलं गाव दादा?
सातारा पडले.
काय नाव आहे त्याचं?
सर्जा पेड.
सरजावर पेडा. आज कुणासोबत पळाला?
बाजी.
कुठला बाजी?
करंजेपूलचा.
करंजेपूलचा बाजी जुना.
हो.
आज टॉपचा पायरा केलाय.
हो.
आज गाडी चांगली पळाली असेल तुमची.
गाडी पडली चांगली. तीन फायनल झाली ती, दहा एक झाली ती.
किती झाली त्याचं फायनल? दहा एक झाली ती. कुठली कुठली लक्षात नाही ते.
फायनल नाही झाली त्या.
डावीने पळतोय.
दुई खांदे.
जो एखादी बाहेर न का?
दुई खांदे बाहेरचा आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नानांचा आणि स्वर्गीय निंबाळकर सर यांचा सर्जा आठव्यात गटपास झालाय आज अंगापूर मैदानामध्ये. मित्रांनो, मुरुमकरांचा सोन्या पण गटपास झालाय, दहाव्यामध्ये गटपास झाला.
आजची आजची आपल्या गाडीत
बाई, आज कोणाबर पळाला हो?
हरण्याबरोबर पळालाय मोरदरी.
मोरदरीच्या हरण्यासोबत पळाला.
हा,
आज ही पहिल्यांदाच नियोजन केलेलं का?
नाही नाही, आधी बी झालं होतं.
हा, चांगली पळती ना?
चांगली गाडी पळते. हो.
त्याचं फायनल बी झालं ना त्या दिवशी?
हा, एक नंबर केला बरडला.
बरडला केलाय ना?
हा, घरच्याच गाडीने केला.
घरच्या गाडीनं.
हो.
कुठला होता पायरा?
अं, घरचा आपला खोंड होता.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, या वर्षीची मोठी खरेदी शिक्या गटपास झालेला आहे. आज तेराव्यात पळाला ना?
पाटील,
है ना?
तुम्ही काय पाहुण्याकडे ध्यान नाही बरं का?
तुम्ही लय वर्षापासून या क्षेत्रात आहे का हो? हा, नाव तुमचं फेमस आहे
या की.
हो.
है का ना? आज तुम्हीच नियोजन केलं असं.
आहे, सगळे जायचे आता. मी आहे, पोपट भाऊ आहे, आजी शेठ आहे, ते सगळे कारोंड्याची टीम आहे, अं, अमोल आहे, अं, ते कॉकटेलचे आहे, ते सगळे मिळून सगळे कॉकटेल संघ पळाला.
सगळी जायती ना? हा हा, होय. आज कॉकटेल संघ पळालाय का? होय, आज पहिल्यांदाच नियोजन झालं असं.
हा, सगळे मिळून.
ह्याच्या आधी गाडी पळाली.
हो हो पण ही गाडी अगोदर अगोदर म्हणजे शेटने घ्यायच्या अगोदर पळाली गाडी, पण आपल्या पायऱ्यात म्हणजे घेतलं खरेदीनंतर पहिल्यांदाच पळते.
पळाली आहे? होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो धन्यवाद.
मित्रांनो, हा देखील बैल गटपास झालेला आहे, पहिल्यामध्येच गटपास झालाय. कुणाचा बैल आहे हो? होय, तुमचा बैल आहे का? काय नाव आहे त्याचं?
गरुडा.
गरुडा. होय होय, असू दे की.
जरा मग गाडी सोडायची आम्हाला.
कुठल्या गावचा?
ह्यो शेनवडी पुसेगाव.
शेनवडीचा. होय. किती फायनल झालं होते आतापर्यंत?
तीन चार गाडी त्याची सांगितली.
तीन चार झालं. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे. डावीनं, हा, डावीनं जरा जास्त पळतो.
दोन्ही खांदे. आज कुणा संग पळाला?
आज अं, ह्यासोबत पळा, गिरवीच्या गुंड्यासोबत.
गिरवीच्या पुंड्यासोबत. चांगली गाडी पळाली, पायाला चांगला.
पहिल्या गटात पळा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वांजोळीकरांचा सोन्या पण गट पास झालेला आहे. आज नवव्यामध्ये पळाला.
आज अं, चांगलं पाहिली गाडी तुमची.
हो, चांगली पळाली गाडी.
त्यांना विचारलं मी पैर करायला तुमच्या, आज सुंदर गाडी पाहिली.
चांगली सुंदर एक नंबर पळाली गाडी.
हा.
पूर्ण लय निम्यापर्यंत वय आणली, निम्यापर्यंत बिना हाणता गाडी नुसती तुरवत ड्रायव्हर आणली. ड्रायव्हर पण एक नंबर होता आपला आज.
अं, ह्याची उजव्या साईडलाच पळतो का?
नाही, दोन्ही खांदे, दोन्ही खांदे आहे कुठनं पण.
दोन्ही साईडनं, बाहेरून आतून?
बा- बाहेरून नाही, आतून दोन्ही खांदे कसा पण कुठनं फुल स्पीड.
फुल स्पीड.
शेजारी किती पण तास गाडी गाडी त्याला लागते फक्त टाच.
किती झाले त्याचं फायनल?
फायनल दोन झाले, गट्टू फायनल दोन झाले आणि हे फायनल दोन झाले.
दोन झाले ते.
आदतमध्ये एक झाले, दुसऱ्यामध्ये एक फायनल झाला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल गट पास झालेला आहे नवव्यामध्ये. बाया, काय नाव आहे त्याचं?
चेतक नाव
चेतक नाव आहे. चेतक आज अं, कुणावर पळाला?
आहे. चेतक आज वांजळीचा सोन्या होता.
वांजुळीकरांचा सोन्या. आज ही कोणी नियोजन केलेलं?
हे नियोजन आपणच केलेलं आहे.
हा.
होते गावा शेजारीच सोन्या म्हणलं बघूया.
डावीनं पळतोय चेतक हा?
हो, डावीने पोहतो चेतक.
किती फायनल झालं चेतक?
चेतकचे दोन झालेत फायनल.
हा.
आता घर पायऱ्या आहेत, माझ्या अंतराच होता.
होय.
हा.
किती आहे हो बैल दाती? चौसा?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
हम्म.
मोठ्या मापाचा होईल मग.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अमरापूरकरांचा हरण्या गटपास झालाय, आज तिसऱ्यामध्ये पळालाय. भाई, आज अं, कुणावर पळाला?
आज तो पाच उमरीचा गुरु.
पाचुमरीकरांचा गुरु. ही गाडी पहिल्यांदाच पळाली काय?
हो, पहिल्यांदा पळाला.
तिसऱ्यामध्ये गटपास.
हो.
हरण्याचे किती फायनल झालं आतापर्यंत?
हारणे झाली पाच सात झाली.
पाच सात झाले ना?
पाच सात झाली, पण सगळी चांगली मोठी मैदान झाली.
मोठ्या मैदानात झाले.
हो.
आपला उजवीनं पळतो का?
नाही, बैल दोन्ही साईड बाहेर नसतो.
दोन्ही साईड बाहेर ना. मग तुम्हाला पायऱ्याला अडचण येत नसते?
नाही, पैऱ्याला थोड्या अडचणी आहेत.
येते ते सगळ्यांनाच येते त्यात.
सगळ्याच जाईल.
त्यातनंच वर जायचं का हो? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गट पास झालेला आहे सहाव्यामध्ये. कुठल्या गावचा बैल आहे हो?
राजलक्ष्मी नितीन माने, शापूर.
होय, शापूरचा आहे होय.
शापूर.
काय म्हणावं त्याचं?
पप्या.
पप्प्या, शापूरचा पप्प्या. मित्रांनो, सहाव्यात गट पास झालाय. हा, दोन्ही खाली पब्लिकला पळतो, चांगला पळतोय मी.
दोन्ही खाली पब्लिक.
हा? आज कुणा बरं पळाला?
आज मथुरभर पळाला.
कुठला मथुर?
मथुर कुठला?
लेंगरे.
लेंगऱ्याचा मथुर.
लेंगरेकरांच्या मथुर सोबत आज पळाला. फायनल कुठलं कुठलं झालं?
फायनल नाशिकला भरपूर झाले फायनल.
नाशिकला झालं. चालतंय.
इकडे आत्ता आपल्याकडे आला बिनजोडला लय.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीकरांचा कॉकटेल गटपास झालेला आहे. आज कॉकटेल पळालाय. आज कॉकटेल आणि चिक्या पळाला ड्रायव्हर.
हा.
आज गाडी तुम्ही आणली असेल?
नाही, हॉटेल नाही आणले.
हॉटेल नाही आणली?
हा.
आज कशी काय त्यांच्याकडे?
आज मग त्यांना म्हणलं होतं हाणार, कारण की ऍडजस्ट करायसाठी.
हा.
आणि परत खून पण आता तेच हाणणार आहे ना तो, त्याच्यामुळे म्हणलं हाणा.
हा. मग चिक्या त्यांच्या हातावर आहे, त्याच्यामुळे आज तुम्ही रेस्ट का दुसरी गाडी आणणार?
नाही नाही, निवांत.
आज निवांत होय.
हा.
आज आराम भेटला मी ड्रायव्हर.
नाही नाही, सेमीला बसणार ना तो आता, सेमीला बसणार आहे.
हा, सीमेला बसणार आहे. चालतंय, बसवा. कॉकटेल ड्रायव्हरांचा हातावाला आहे ना. शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर गटपास झालेला आहे. आज अं, निखिल शेट कुणावर पळाला हो?
कडेपूरचा
कडेपूरकरांचा वजीर म्हणजे आपांचा होय?
नाही, त्या दादाचा कडेपूर.
हा हा हा. हे कुणी केलेलं नियोजन?
ड्रायव्हर.
ड्रायव्हरनेच केलं. गाडी आज चांगली पाहिली असेल. शुभेच्छा निखिल शेट तुम्हाला. मित्रांनो, घरणीकरांचा राजा गटपास झालेला आहे. आज एम एम नानाच्या राजासोबत पळाला. आज अं, मालक आहेत ती दोन नंबरच. आज गाडी तुम्ही खालीच असता सुट्टीला का? तुम्हाला पुढं कधीच गाडी बघायला भेटत नसेल हा?
बैल सोडायचं, बैल सुट्टी करायचं.
हा. सुट्टी कराय मेन तुम्ही असता है का ना? बाबा कुठे गेलं?
काय माहित का, आता आलो तिथं.
हा.
काय दिसत नाही.
गाड्या बघायला गेलं असतील. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एम एम नानाचा राजा गटपास झालेला आहे आज एकविसाव्या मध्ये. आज राजा आणि राजाची गाडी पळाली. ते आज कितव्यांदा गाडीचं नियोजन झालं? दुसऱ्यांदा. त्याच्या आधी कुठं पळाली?
किवळा पळाली.
होय.
गटपास चालताना पावसामुळे मैदान कॅन्सल झालं.
होय, आज चांगली पळाली का?
गाडी चांगली पळाली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय. गेल्या वर्षीची एक नंबर केलेली मानकरी जोडी आज पळाली, बकासूर आणि बालमाची. मोहित बसला नाही आता. मोहित बसले ती गर्दी बघा बकासूरला बघायला. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी. मोहित शेठ, शुभेच्छा तुम्हाला.